तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, लवकरच सव्वीस जानेवारी येत आहे. आपण सव्वीस जानेवारी का मनवतो? कारण की ह्या दिवशी आपल्या देशाची राज्यघटना हे लागू झाली होती मित्रांनो आणि इंग्रजाचे कायदे समूळपणे नष्ट झाले होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला होता आणि ह्या स्वातंत्र्यासाठी हजारो लोकांनी बलिदान दिले होते. याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ आधीच बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो माझ्या चॅनलवर, भिमसूर्य टीव्ही ह्या चॅनलवर. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या देशाने आपलं राज्यघटना अंमलात आली आणि आपला देश हा प्रजासत्ताक झाला, म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय यावर आधारित आपण आपली राज्यघटना अंमलात आली आणि भारतामध्ये अ, आमूल शांती निर्माण झाली. इंग्रजाचे दीडशे वर्षाचे कायदे हे एका झटक्यात रद्द झाले आणि आपल्या देशाची राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं. आजही बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहे की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये नेमका फरक काय? तर पंधरा ऑगस्टला एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला होता आणि सव्वीस जानेवारीला आपलं संविधान लागू झालं होतं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना सुपूर्द केली होती. तेव्हा तिथे हजार तिथे त्या मेंबर्सनी तिथं साईन आपल्या संविधानावर सही केली होती आणि आपलं प्रजासत्ताक झालो असं घोषित केले होते त्यावेळेस. आणि सव्वीस जानेवारी हा दिवस निवडला गेला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पहिल्यांदा सॉरी मग सव्वीस जानेवारीला आपला दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून <clears throat> आपण प्रजासत्ताक झालो. पंडित नेहरू यांनी सांगितलं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती, तर भारताचे पहिले कायदे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं जाते. जो आज आपण शान, आपण इतका तिरंग्याला मान देतो, सन्मान देतो, त्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिलेले आहे देशासाठी आणि तिरंग्याला अंमलात आणण्यासाठी. तर त्या लोकांचा आपण भान ठेवायला हवं, त्यांचा त्यांचा सन्मान आपण करायला हवा मित्रांनो. इतकंच नाही, आपण कुठलेही सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, आपल्यामुळे तिरंग्याचा अपमान होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तिरंगा हे आपली आन बान आणि शान आहे. देशाचा सर्वोच्च मान सन्मान म्हणजे तिरंगा आहे. त्यानंतर आपलं भारतीय संविधान हे देखील आपल्याला योग्य दिशा दाखवतं. प्रत्येक दबे कुचले लोकांना न्याय देण्याचं काम हे भारतीय संविधान करते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तींनी शेवटच्या तळागाळापर्यंत आपला संविधान वाचायला हवं, संविधानातले आर्टिकल्स वाचायला हवं. इतकंच नाही, संविधान काय म्हणते हे देखील जाणून घ्यायला हवं. तर हे थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला. येत्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पन्नासला आपलं प्रजासत्ताक झालो. आता ह्या लवकरच सव्वीस जानेवारी येत आहे. तर सव्वीस जानेवारीला माझ्या चॅनलकडून, मी भिमसूर्य टी व्ही चॅनलकडून त्यांचा संपादक पुऱ्या देशवासियांना खूप मंगलमय अशा शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.